नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण मुख्यमंत्री आणि राज्यपाल हा घटक पूर्ण पाहणार आहोत. हा घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यावर प्रश्न शंभर टक्के परीक्षेला येऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया आपण. या ठिकाणी मी राज्यांची नावं दिलेली आहेत, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची नावं दिली आहेत आणि या ठिकाणी राज्यपालांची नावं दिलेली आहेत. आता बघूया, हरियाणा या राज्याचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी हे आहेत आणि राज्यपाल आशिम कुमार घोष हे आहेत. आंध्र प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि राज्यपाल एस अब्दुल नजीर हे आहेत. राजस्थान राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा हे आहेत आणि राज्यपाल हरिभाऊ बागडे हे आहेत. तर ओरिसा या राज्याचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी हे आहेत, तर राज्यपाल हरिबाबू कंभमपती हे आहेत. अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री पेमा खांडू हे आहेत, तर राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम परनाईक हे आहेत. तर तेलंगणा या राज्याचे मुख्यमंत्री अनुमुला रेवंत रेड्डी हे आहेत आणि राज्यपाल जिष्णुदेव वर्मा हे आहेत. सिक्कीम या राज्याचे मुख्यमंत्री प्रेमसिंह तमांग हे आहेत आणि राज्यपाल ओम प्रकाश माथुर हे आहेत. तर बिहार या राज्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे आहेत आणि राज्यपाल आरिफ मोहम्मद खान हे आहेत. झारखंड झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे आहेत आणि राज्यपाल संतोष गंगवार हे आहेत. मध्य प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री मोहन यादव हे आहेत आणि राज्यपाल मंगूभाई छगनभाई पटेल हे आहेत. आता बघा छत्तीसगड छत्तीसगड या राज्याचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय हे आहेत आणि राज्यपाल रामेन डेका हे आहेत. तर कर्नाटक या राज्याचे मुख्यमंत्री सिद्धारमैया हे आहेत, तर राज्यपाल थावरचंद गेहलोत हे आहेत. हिमाचल प्रदेश हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह हे आहेत आणि राज्यपाल शिवप्रताप शुक्ल हे आहेत. त्रिपुरा त्रिपुरा या राज्याचे मुख्यमंत्री माणिक सहा हे आहेत आणि राज्यपाल इंद्र सेना रेड्डी नल्लू हे आहेत. आता बघा गोवा या राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे आहेत आणि राज्यपाल पुसापती गजपती राजू हे आहेत. मणिपूर या राज्याचे मुख्यमंत्री, आता या ठिकाणी मुख्यमंत्री नाही, या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. आता एन बिरेंद्र सिंह होते पहिले मुख्यमंत्री राष्ट्रपती राजवट लागायच्या आधी, त्यांनी राजीनामा दिला फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये. मग आता या ठिकाणी कोणताही मुख्यमंत्री नाही, या ठिकाणी राष्ट्रपती राजवट मणिपूरमध्ये लागू झालेली आहे. हा, मात्र इथं राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला हे राज्यपाल आहेत.
आता बघा, पश्चिम बंगाल या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी आणि राज्यपाल आहेत डॉक्टर सी व्ही आनंद बोस हे आहेत. तामिळनाडू, तामिळनाडूचे मुख्यमंत्री मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन स्टॅलिन असं आहे. मुथुवेल करुणानिधी एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला लक्षात राहू शकतं. आणि राज्यपाल आहेत आर एन रवी हे आहेत. आता केरळ, केरळ या राज्याचे मुख्यमंत्री पिनराई विजयन हे आहेत आणि राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे आहेत. तर उत्तर प्रदेश याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदिनाथ योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. तर याच्यावर परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो शंभर टक्के. समजा पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, महानगरपालिका, कोणतीही सरळ सेवा परीक्षा असू द्या किंवा रेल्वे भरती असू द्या किंवा M P S C combine परीक्षामध्ये P S I, S T I, S O कोणत्याही ठिकाणी जोड्या लावा किंवा सरळ प्रश्न एखादा विचारला जाऊ शकतो. जसं की झारखंड या राज्याचे मुख्य मुख्यमंत्री कोण आहेत किंवा बिहार या राज्याचे राज्यपाल कोण आहेत, कसा पण प्रश्न आला तर तुम्हाला हे एक मार्क सहज मिळून गेला पाहिजे. तर ह्याचं तुम्ही व्यवस्थित पाठांतर करा तर तुम्हाला एक मार्क सहज मिळेल. आता या ठिकाणी मी किती दिलेले आहेत, वीस राज्य, वीस राज्यांचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल दिलेले आहेत. अजून परत पुढे पाहणार आहोत. भारतात अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. पाहणार आहोत आपण या ठिकाणी आता गुजरात. गुजरात या राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. आसाम या राज्याचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा हे आहेत आणि राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य हे आहेत. पंजाब, पंजाब या राज्याचे मुख्यमंत्री भगवंत मान हे आहेत आणि राज्यपाल गुलाबचंद कटारिया हे आहेत. आणि मेघालय, मेघालय या राज्याचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा हे आहेत आणि राज्यपाल सी एच विजय शंकर हे आहेत. उत्तराखंड या राज्याचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी हे आहेत आणि राज्यपाल गुरमीत सिंह हे आहेत. तर नागालँड, नागालँड या राज्याचे मुख्यमंत्री नेफ्यू रिओ हे आहेत आणि याचे राज्यपाल एल गणेशन हे आहेत. आता बघा मिझोराम, मिझोरामचे मुख्यमंत्री लाल दुहोमा जोरम हे आहेत. तर मुख्य आता हे झालं, राज्यपाल काय आहेत, व्ही के सिंह हे राज्यपाल आहेत. आणि महाराष्ट्राचे devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत आणि आता नवीनच झालेले राज्यपाल आचार्य देवव्रत. आता याच्या आधी सी पी राधाकृष्णन होते, आता नवीन कोण महाराष्ट्राचे राज्यपाल झालेले आहेत, आचार्य देवव्रत हे झालेले आहेत. आता केंद्रशासित प्रदेश आठ आहेत. भारतात एकूण अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. तर आता आपण अठ्ठावीस राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल पाहिलेले आहेत. अठ्ठावीस राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता आठ केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री, उपराज्यपाल आणि प्रशासक. काही काही ठिकाणी मुख्यमंत्री आहेत ठराविक ठिकाणी, उपराज्यपाल आहेत आणि काही ठिकाणी प्रशासक नेमलेले आहेत, ते या ठिकाणी पाहणार आहोत. आता दिल्ली या राज्य दिल्ली या ठिकाणी केंद्रशासित मध्ये रेखा गुप्ता या मुख्यमंत्री आहेत, तर राज्यपाल आहेत विनय कुमार सक्सेना हे उपराज्यपाल आहेत, लक्षात घ्या.
विनय कुमार सक्सेना हे उपराज्यपाल आहेत. आता केंद्रशासितमध्ये उपराज्यपाल किंवा प्रशासक नेमलेले आहेत आणि काही ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. पुदुच्चेरीमध्ये एन रंगास्वामी हे मुख्यमंत्री आहेत आणि उपराज्यपाल कोण आहेत? के कैलाशनाथ हे आहेत. अंदमान निकोबार, अंदमान निकोबारमध्ये देवेंद्र कुमार जोशी हे उपराज्यपाल आहेत. लडाखमध्ये कविंद्र गुप्ता हे उपराज्यपाल आहेत. लक्षद्वीपमध्ये प्रफुल्ल खोदा पटेल हे प्रशासकांनी म्हणून नेमलेले आहेत या ठिकाणी लक्षद्वीपमध्ये. आणि दादरा नगर हवेली व दमन दीव याही ठिकाणी प्रफुल्ल पटेलच आहेत. आता सात नंबरचा केंद्रशासित बघू, चंदीगड. गुलाबचंद कटारिया हे या ठिकाणी प्रशासक म्हणून नेमलेले आहेत. आणि जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरमध्ये मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला आणि या ठिकाणी उपराज्यपाल मनोज सिन्हा हे आहेत. तर आज बघा आपण मुख्यमंत्री आणि राज्यपाल तसेच केंद्रशासित प्रदेशामध्ये उपराज्यपाल, काही ठिकाणी मुख्यमंत्री प्रशासक हे पूर्ण व्हिडिओद्वारे पाहिले. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा जास्तीत जास्त आणि शेअर पण करा. आणि जर व्हिडिओला पहिल्यांदाच पाहत असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.